नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक मिरचीपासून रेसिपी आणलेली आहे. खूप सुंदर होणारी आहे आणि खूप छानही लागते, तोंडाला चव देणारी आहे. पहा आता आपण कशी बनवायची मिरचीची रेसिपी, त्याच्यासाठी काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते मी. आता मिरच्या घेतलेल्या आहेत 10-12, त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि पुसूनही घेतलेल्या आहेत आणि छान अशा कोरड्या झाल्यात त्या.
मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पहा या मिरच्या आपण भरून करायच्या आहेत मिरच्या. सुंदर होतात. मी कशी आपल्याला याच्यात लागणार आहे पहा हे वस्तू.
आता आपण मसाला बघू काय काय लागतोय त्याला.
बेसन पीठ आहे, शेंगदाणे आणि हे आमचूर पावडर आहे, हे बडीशाप आहे ही आहे
बेसन पीठ घेतलेलं आहे, शेंगदाणे आहे, आमचूर पावडर आहे आणि बडीशेप आणि हे जिरं घेतलेलं आहे. एवढं असं आपल्याला सगळं लागणार आहे आणि ते आपल्याला आता बाजूला ठेवायचं आहे आणि मिरच्यांना आपण छान असा कट लावून घेऊ.
आपलं जिरं. असं सगळं आपल्याला लागणार आहे याच्यापासून. आता आपल्याला ह्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. ती आता मी आता मिरची घेते पहा अशी. आणि आपल्याला मध्ये चिरा पाडून घ्यायचा आहे.
छान कोरड्या झाल्यात त्या.
स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि छान असं पुसून घेतलेलं आहे.
आता त्याला पाणी जरासुद्धा नाही आहे.
आता आपण छान अशा चिरा पाडून घेऊ त्याच्यामधून आणि त्यातल्या बिया तर आहेच नाही त्याच्यामध्ये पहा तुम्ही, तरी पण सुद्धा अशा थोड्याशा बिया आपण काढून घेऊ सगळ्या आणि एक चिरा देऊ मध्ये असा मस्तपैकी पहा.
त्या आपल्याला 2-3 दिवस अशा टिकणाऱ्या बनवायच्यात. आता कट मारलाय, आतमध्ये बघायच्या बिया किती आहेत त्या अशा थोड्या बोटाने हलवायच्या, आपोआप निघतात त्या. जास्त काही वेळ नाही लागत कारण त्याच्यामध्ये जास्त बिया नसतात आणि एकदम नॉर्मल असतात या खायला आणि तिखटही अजिबात नसतात.
असं सगळं चिरा आपल्याला देऊन घ्यायचा आहे.
आता आपल्याला एक पॅन ठेवलं आहे मी, त्याच्यात शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला ते त्याच्यामध्ये घालायला उपयोगी येतील आणि त्याचं टेक्स्चरही छान येईल त्याच्यामध्ये, खमंग सुगंध त्याचा शेंगदाण्याच्या भाजल्यानंतर. असं सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि काढून घ्यायचं आहे स्लो गॅस करून. पहा, भाजून झालेले आहेत शेंगदाणे. आता आपण जिरं घालून घेऊ त्याच्यात भाजायला आणि थोडंसं हलवल्यानंतर, गरम झाल्यानंतर, कारण पॅन आपलं गरम आहे. आता बडीशापही घालून घेऊ, ते पटकन असं भाजलं जाईल खरपूस. असं सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि काढून घ्यायचं आहे, साईडला काढायचं आहे, एकत्र करायचं नाही कारण आपल्याला ते कोरडं वाटायचं आहे. कोरडं वाटल्यामुळे आपल्याला पाणी वगैरे काय घालायचं नाही त्याच्यामध्ये. आपली रेसिपी छानच होईल ती मस्त. आणि आता घालून घेऊ आपण, आपल्याला मेथी दाणे घालायचे. पहा, मेथी दाणे याच्यासाठी घालायचे, आपल्याला राजस्थानी पद्धतीची भरवा मिरची बनवायची. आता तीळही घालणार आहे थोडे आणि तीळ असे फटाफट भाजून होतात, ते असे तडतडायला लागतात, त्याच्यामुळे पटकन काढून घ्यायचं. आपलं पॅन गरम होतं म्हणून ते फटाफट भाजले जातात. आता आपण घालायचं आहे थोडं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला बेसन भाजायचं आहे. एक वाटी आहे छोटी बेसन, ते घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा असं खमंग होईस्तोपर्यंत परतायचं आहे.
बेसन असं खमंग झालं का त्याचा सुगंध खूप छान सुटतो आणि मिरचीमध्ये भरायलासुद्धा खूप सुंदर त्याचं सुगंध सुटल्यामुळे छान लागतं त्याच्यामुळे. पहा, असं सगळं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि भरवा मिरची तर खूप सुंदर लागतेच. आता आपण मिक्सरमध्ये कोरडं वाटून घ्यायचं आहे. जिरं आणि तीळ, मेथ्या आणि बडीशेप असं क्रश करून घ्यायचं आहे. एकदम बारीक आपल्याला वाटायचं नाही आहे आणि त्याच्यात घालायचं आपण बेसन भाजले त्याच्यात. आम्ही शेंगदाणे वाटून घेतले आणि बडीशेप पण ते वाटून घेतले आणि बेसनही भाजून घेतले. आता त्याच्यात घालून घेऊ आपण छान स्वादानुसार मीठ. मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार आणि थोडी साखरही घालून घ्यायचे, कारण साखरेने त्याचं चव खूप छान येते, कारण आपल्याला आमचूर पावडर घालायचे. थोडंसं आपण आमचूर पावडर घातल्याने आणि साखर घातल्याने खूप छान चव येणार. आणि हा मी ना मिरी पावडर आणि थोडंसं चाट मसाला तो सुद्धा घालून घेतला आहे त्याच्यामध्ये, त्याचंही छान स्वाद लागतो त्याच्यामध्ये. आता आपल्याला घालून घ्यायचं आहे हळद. हळद अशी घालायचे, अर्धा एक चमचा घालायचे. पहा, अर्धा चमचा घातला, आता थोडं आणखीन घालून घ्यायचं आहे. त्याचा कलर खूप छान येतो हळदीने आणि आता हिंगही घालून घ्यायचं आहे आपल्याला. हिंग घातल्याने त्याचा स्वाद खूप छान येतो मिरचीला. असं सगळं घालून घ्यायचं आहे छानपैकी आणि थोडं तेल घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ते, कारण तेलाने ते सगळं मिळून येईल. आपण आता मिक्स करून घेऊ, म्हणजे असं सगळं मसाले एकत्र घोळले जातील आणि तेलाचं त्याला चांगलं मोहन बसेल सगळ्या याला आणि मिक्स होईल. आता मिरची छान अशी कापून घेतले, त्याच्यातलं सगळं काढून घेतले आणि आपल्याला हे सारण व्यवस्थित त्याच्यात भरायचं आहे. आणि हे सारण भरल्यानंतर आपल्याला त्याला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, असं दाबून दाबून सारण भरायचं आहे. ह्या सारणाने एवढी अप्रतिम लागते ही मिरची, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, म्हणजे साईडला जेवताना बी घेऊन खाऊ शकता किंवा अशी चपातीबरोबर सुद्धा ही नुसती मिरची इतकी सुंदर लागेल, कारण त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे भाजीचीही आपल्याला गरज लागणार नाही. पाहुणे आल्यानंतर तुम्ही अशी ही मिरची सर्व केली सगळं जेवणाबरोबर, इतकं मस्त अप्रतिम टेस्ट येते त्याची. पूर्ण जेवणाबरोबर पण साईडला खूप छान अशी ही मिरची होणारी आहे. असं सगळं मी भरून घेते व्यवस्थित आता.
पहा, सगळे आता मी भरून घेतलेली आहे ते व्यवस्थित. आणि आता आपल्याला एक तवा ठेवायचा आहे मोठा असा असा सगळ्या व्यवस्थित त्याच्यात बसल्या पाहिजे त्या, म्हणून मोठा तवा ठेवला आहे. त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे, ते छान असं पसरून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून द्यायच्यात आणि खमंग खरपूस भाजून घ्यायच्यात त्या. असं एक एक व्यवस्थित ठेवून घेऊ आपण. पहा, असं तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर आपली ही रेसिपी होणार आहे, मिरची राजस्थानी भरवा मिरची एक नंबर खायला लागणार आहे. तुम्ही कशासोबतही खा आणि दिसायलाही इतकी सुंदर दिसते ही, खूप छान. आता झाकण ठेवलं आहे थोडं मी, त्याला वाफ आली का ती मस्त अशी खरपूस भाजून होईल आणि पलटी करून घेऊ आपण. दुसऱ्या बाजूनही तसेच आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे अशी छान लागेल खायला. पहा, मस्त झालेली आहे एका बाजूनी, दुसऱ्या बाजूनेही तसंच आपण करून घ्यायचं आहे. ही मिरची तर दिसायला इतकी हे दिसते पण अजिबात तिखट नसते, कोणीही खाऊ शकते अशी ही मिरची झालेली आहे, खरपूस भाजून झालेली आहे, सुंदर दिसते पहा, खूप छान. पहा, तुम्हाला अशी करून आवडली तर मला कमेंटमध्ये कळवा कशी झाले राजस्थानी भरवा मिरची. परत थोडं मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि छान अशी खमंग परतून झाल्यानंतर आपल्याला पहा किती सुंदर दिसते, त्याचं टेक्स्चरच किती सुंदर आलेलं आहे, मस्तच होणार आहे आपली. आणि ही मिरची तुम्ही 2-3 दिवस बाहेरही टिकू शकते, तिला काहीही होणार नाही, कारण आपण पाण्याचा अजिबात अंश टाकलेला नाही त्याच्यामध्ये. आणि मिरच्या धुवून चांगल्या पुसून व्यवस्थित आपण सगळं करून त्या अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत तेलामध्ये, त्याच्यामुळे अजिबात खराब होण्याची शक्यता नाही. पहा किती सुंदर दिसते आणि खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण गॅस थोडा कमी ठेवून घेऊ आणि परत थोडंसं वाफ घेऊन देऊ. आणि आता झालेले आहेत आणि काढून घ्यायच्यात आपल्याला. आणि आपण छान असं वाढून दाखवते तुम्हाला. आणि स्टोरेजही करायचं आहे आपल्याला, कारण 2-3 दिवस टिकणारी ही मिरची आहे, काहीही खराब होणारी नाही. तुम्ही बाहेर सहलीला गेल्यानंतरही अशी मिरची करून घेऊ शकता. पहा, झालेली आहे, मी एका ताटामध्ये वाढून घेतलेली आहे, खूप सुंदर दिसते, खमंग झालेली आहे, चवदार चटकदार अशी झालेली आहे. पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला मस्त दिसते. पहा, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.